ज्या पद्धतीने शिगा आणि ह्या दगड किंवा अन्य ज्या काही गोष्टी आता कानावरती येत आहेत भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या जीवाला त्या दिवशी धोका निर्माण करण्याचा काही प्लॅन होता इतपत काही गंभीर गोष्टी पुढे येत आहेत भारतीय जनता पार्टीचे नेते माझे खासदार डॉक्टर विलेश राणेसाहेबांचा एक कार्यक्रम जाहीर सभा ती गुहागरमध्ये होती शृंगारचा गेला आणि त्या पार्श्वभूमीवरती ज्या ज्या गोष्टी की घटनाक्रम चिपूणला घडले या सगळ्याचे आपण साक्षीदार आहात आपण सर्वच जण काही मंडळी आपल्यापैकी गुहागरला होती काही मंडळी आपल्यापैकी स्वागत जिथे केलं गेलं दर राणेसाहेबांचं आणि जी घटना घडली या ठिकाणी आपल्यापैकी अनेक पत्रकार बंधू उपस्थित होते दोन तीन मुद्दे आपल्याशी नव्याने मांडायचे आहेत म्हणून खर तर आपल्या सर्वांना भेटता येईल का अशी विनंती केली सगळ्यात माझं गोष्ट नंबर एक राणेसाहेब हे जे आले ते अचानक त्यांचा दौरा ठरला आणि आले असं बिलकुल झालेलं नाही आम्ही अगोदर राणेसाहेबांनी पत्रकार परिषद घेऊन शृंगार शृंगारताईला मी शृंग व्हा मी येतोय आणि जाहीर सभा घेतोय अशा पद्धतीचं पत्रकार परिषद घेऊन भूमिका त्यांची मांडली होती त्याबद्दल सिंधुदुर्गामध्ये जी ठाकरे गटाचे जे प्रमुख आहेत उद्धव ठाकरे साहेब त्यांची जी सभा झाली त्या सभेमध्ये भास्कर शेट्टी ज्या पद्धतीने वैयक्तिक पातळी जाऊन टीका केली म्हणजे आपण के एक गोष्ट लक्षात घेऊया राजकारणामध्ये अनेक वेळा एकमेकांवरती बोलण्याची अनेक वेळा वेगवेगळे आरोप आम्ही म्हणजेही करतो पण ज्या वेळेला वैयक्तिक पातळीवरती खालच्या स्तरावरती आपण जातो त्यावेळेला समोरचा माणूस पण उत्तर देणारच आहे ते क्रिया आहे त्याने प्रतिक्रिया येणारच असं असताना सुद्धा ज्या पद्धतीने सिंधुदुर्गामध्ये जे वातावरण तयार झालं राणेसाहेबांनी त्यांची भूमिका मांडली राणेसाहेबांचं आगमन झालं त्याच्या अगोदर दोन ते तीन दिवस आपणही सर्व पत्रकार बंधूंना माहीत आहे की भास्कर शेठच्या स्थानिक आमदारांनी गुहागरच्या आमदारांच्या ऑफिसच्या बाहेर बऱ्यापैकी पोलीस बंदोबस्त होता असं असताना सुद्धा त्या प्रिमायसिसमध्ये शिगा मिळणं हे जे दगड आहेत ना हे दगड हे दगड हे काही असे गंमत म्हणून कोण रस्त्यावर ठेवत नाही अशा पद्धती दगडांचा सा सातत्याने वर्षाव होणं निव्वळ भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या अंगावरती नव्हे गाड्यांवरती नव्हे पत्रकारांवरती सुद्धा ही दगड फेरी झाले सुद्धा एक पत्रकार दुर्दैवानी ह्या सगळ्या हातात दुखापत झाले फ्रॅक्चर आहेत ते मग नेमकी दगड आले कुठण अचानक आले का एवढी संख्या दगडांची येते पोलिसांच्या मागदाही दगडफेक होताना कारवाई कशी होत नाही या सगळ्याचा एक मोठा गंभीर विषय आपला सगळ्यांसमोर ठेवण्यासाठी मी आपण याबाबत विनंती केली मंडळी ज्या पद्धतीने शिगा आणि हा दगड किंवा अन्य ज्या काही गोष्टी आता कानावरती येत आहेत भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या जीवाला त्या दिवशी धोका निर्माण करण्याचा काही प्लॅन होता इतपत काही गंभीर गोष्टी पुढे येत आहेत आणि ज्या वेळेला तुम्ही आमच्या नेत्याच्या जीवावरती उठले का त्यांच्यावरती प्राणगतच हल्लावण्याची शक्यता निर्माण झाली आणि एवढ्या मोठ्या संख्येने त्यांच्यावर कार्यकर्ते होते म्हणूनच खर्च त्याविषयी काही बरोबर झालं नाही अन्यथा आमचा तर स्पष्ट आरोप आहे की भारक केला गेला हा कट केला गेला आणि ह्या कटामध्ये नेमके कोण सहभागी आहे आणि अशी नेमकी काय परिस्थिती निर्माण झाली म्हणून तुम्ही या शिगांचा किंवा हत्याला गोळा करण्याचं काम करत होते त्या सगळ्याची वरिष्ठ पातळी म्हणून चौकशी होणं आवश्यक आहे गोष्ट नंबर एक गोष्ट नंबर दोन ज्या वेळेला एखादा स्थानिक आमदार किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी त्याच्या पायाखालची वाळू सरकायला लागते त्यावेळेला त्याच्याकडनं अशा अनेक घटना चुकीच्या घडतात जी सभा शृंगारणीला झाली ती आपण पण सर्व मंडळीने बघितली एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येने ते जमा होता आणि इतके कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे आले होते या सभेला जर का राणेसाहेब पोचले तर आपण राजकारणातून पूर्णपणे बाजूला फेकले जाऊ अशा भीतीतून किंवा वैफल्यातूनच खरं तर राणेसाहेब इथेच गुंतून राहतील त्यांना पुढे जाऊनच द्यायचं नाही आणि काहीतरी इथे वेगळ्या पद्धतीने एखादा काही विषय करावा असा हा कट होता राजकीय दृष्ट्या मी असुरक्षित आहे हे ज्यावर लक्षात आलं ते लक्षात आल्यानंतर झालेला हा सगळा घटनाक्रम आहे त्यामुळे सगळ्यात महत्वाचं सा राणेसाहेबांच्या जीवाला धोका निर्माण करण्याचा कट ह्या मंडळींनी केला हे सगळं ठरवून चाललं होतं ज्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे अशा ठिकाणी दगड शिगा हत्यार येतात कशी काय आणि तिसरी महत्वाची गोष्ट जर राणेसाहेबांनी ह्याची गोष्ट आधीच केली होती की मी येणार आहे आपल्यालाही सर्वांना माहितीये की आपणही सर्वांनी अनेक मोठे मुण कार्यक्रम कव्हर केलेले आपण मंडळी यात ज्या वेळेला एखादा मोठा नेता येतो एखाद्या सभेच्या ठिकाणी जायचं अगोदर स्वागत होतं ती आम्ही स्वागत कुठे करणार ही जागा आमच्या पदाधिकाऱ्यांनी पोलिस अधिकाऱ्यांनी दाखवलेली आहे अशा ठिकाणी जर कुठलाही सुसंस्कृत नेता असेल त्यांनी मग जाहीर काय केलं होतं आधी की याच्यापुढे पुढे राणी कुटुंबियाच्या विरोधात मी काय बोलणार नाही माझ्या दृष्टीने सगळ्या विषय संपला असं तसं असं एक मोठी प्रेस घेतली आणि मग असं असताना सुद्धा वेळेला समोर राणेसाहेबांच्या गाड्या येत आहेत आमदार स्वतः त्या बॅरिकेडमध्ये चढण्याचा सा प्रयत्न करतायत आपल्या लोकांना चिथावताय घे नेमक्यांच्या मनात तरी काय होतं याचा अर्थ हे सगळे घडून आलेले घटनाक्रम जे आहे त्या शिगा आहे दगड आणि यांचं चिथावण लोकांना हे निश्चितपणे आमचा जो आरोप आहे ते सिद्ध करतं की आमदारांनी स्वतः या जमा चिथावण्याचा प्रयत्न केला दगडफेट करण्यासाठी प्रवृत्त केलं एक तर युट्यूबवरती मी आता क्लिप बघितली त्याच्यामध्ये चला एका जण ना लागला अशी आणखीन ते प्रोत्साहित करतात त्यांच्या कार्यकर्त्यांना सुसंस्कृत नेता जाता असता तर त्यांनी त्या दिवशी तिथे येण्याचं कारणच नव्हतं